भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष आणि शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजितसिंह घाटगे यांनी अखेर भाजपला रामराम केलाय. ते आता 3 सप्टेंबर रोजी राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश करणार आहेत. त्यांच्या प्रवेशाची घोषणा प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी शुक्रवारी झालेल्या मेळाव्यात दिली आहे. वस्ताद नेहमी एक डाव राखून ठेवतो, तो डाव शरद पवार हे 3 तारखेला जाहीर करतील, असंही पाटील यांनी सांगितलं. घाटगे यांच्या नव्या निर्णयानं महायुतीला जिल्ह्यात मोठा धक्का बसलाय. महायुतीच्या जागा वाटपात कागल विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादी अजित पवार गटाला जाण्याची शक्यता आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पालकमंत्री हसन मुश्रीफ यांची उमेदवारी जाहीर केली आहे. यामुळे महायुतीतून उमेदवार मिळणार नाही याची खात्री झाल्यानंतर घाटगे यांनी राष्ट्रवादीचा रस्ता धरला. शुक्रवारी कार्यकर्त्यांचा मेळावा घेऊन त्यांच्या भावना समजून घेतल्या. कार्यकर्त्यांनी पवार गटात जाण्याचा आग्रह केला. त्यानुसार त्यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटात जाण्याचा निर्णय जाहीर केला. प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी मेळाव्याच्या ठिकाणी येऊन कार्यकर्त्यांशी संवाद साधला. घाटगे यांच्यामुळे पक्षाची ताकद वाढणार आहे. वस्ताद नेहमी एक डाव राखून असतात. शरद पवार हे वस्ताद आहेत. येत्या 3 तारखेला ते डाव टाकतील, अशा घोषणाच पाटील यांनी केली. दरम्यान कागल येथील गैबी चौकात घाटगे यांचा पवारांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश होणार आहे. यावेळी भव्य शक्तीप्रदर्शन करण्यात येणार आहे. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.
काय सांगाल, नाही नाही म्हणत तुतारी हातामध्ये घेतलेली आहे, कुठंतरी एक अस्वस्थता होती मनामध्ये, नेमकं काय करावं, कार्यकर्त्यांची भावना जाणून घेतल्यानंतर अंतिम निर्णयापर्यंत तुम्ही आलेला आहात.
मी नाही नव्हतं बोललं, मी म्हटलं मी त्याच्यावर विचार करतोय, अपक्ष लढायचं का तुतारी घ्यायची ह्याच्याबद्दल कार्यकर्त्याशी चर्चा करून हा निर्णय घेणार. आणि तसंच मी आदरणीय जयंत पाटील साहेबांना बोललो होतो आणि त्याप्रमाणे आज ते आले आणि सगळ्या कार्यकर्त्यांनी सहमती दिली आणि त्याप्रमाणे येत्या 3 तारखेला आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या अध्यक्षतेखाली आपण कागलच्या गैबी चौकामध्ये सभा घेऊन त्यांच्या उपस्थितीमध्ये माझा प्रवेश राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटामध्ये होणार आहे.
देवेंद्र फडणवीस यांचे अत्यंत निकटवर्ती म्हणून तुम्हाला ओळखले जात होते, तुम्हाला तिकीट का मिळालं नाही आणि तुम्ही तुतारी का हातामध्ये घेतली?
महायुतीचे जे काय कॉम्बिनेशन झालं आणि जेव्हा 2 जुलैला अजित पवार गट महायुतीमध्ये आले तर तेव्हापासून हा विषय होता की सिटिंग लोकांनाच तिकीट मिळणार आहे आणि काही गोष्टी आपल्या नेत्याच्या हाताबाहेर आहेत हे समजायची परिपक्वता माझ्यामध्ये आहे. आणि त्यामुळं मी परत सांगतो की हा निर्णय माझा जेव्हा झाला तेव्हा मी माझ्या सगळ्या नेत्यांना भेटून हा निर्णय सांगितला. मी परस्परे काही निर्णय घेतला नाही. मी देवेंद्रजींना सांगितलं, चंद्रकांत दादांना सांगितलं, गडकरीजींना सांगितलं, बावनकुळेंना सांगितलं, ज्योतिरादित्य सिंधिया महाराजांना सांगितलं, सगळ्यांना मी हा निरोप सांगितला की मला कागल विधानसभा जिंकायची असेल तर मी अपक्ष उभारण्यापेक्षा मला तुतारी घेतली पाहिजे आणि मला विधान परिषदमध्ये कुठलाही इंटरेस्ट नाही, कारण बॅकडोर एंट्रीमधून मी आमदार होणार नाही.
खरं तर
तुम्ही तुमच्या नेत्यांना सांगून या ठिकाणी पक्षप्रवेश करणार असं सांगितलं, पण दुसरीकडं तुमचे प्रतिस्पर्धी जे आहेत त्यांच्या बाबतीतली अनुभव तुम्हाला काय आहे?
हा निर्णय कागलच्या विकासासाठी आहे आणि त्यांचा अनुभव काय आहे ते मी थोडं थोडं आमच्या अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे मी पण 3 तारखेला बोलतो.
खरं तर बावनकुळे आज चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज एक वक्तव्य केलेलं आहे.
रोखण्यासाठी तुम्हाला काय प्रयत्न केलेत का फडणवीस आणि चंद्रकांत पाटलांनी?
समरजित घाटगेंना कागलमधून विधानसभा निवडणूक लढवायची आहे म्हणून ते तुतारी हातात घेत आहेत, त्यामुळे त्यांना कोण थांबवणार? जर त्यांनी संयम ठेवला असता तर चांगली संधी त्यांना देता आली असती.
ते विधान परिषदचं बोलतायत, गव्हर्नर कोट्याचं. I thank them, पण मला त्याच्यामध्ये इंटरेस्ट नाही आहे. मी भारतीय जनता पार्टीमध्ये MLC व्हायला आलो नव्हतो. मी भारतीय जनता पार्टीमध्ये कागल विधानसभेच्या परिवर्तनासाठी आलो होतो. मागच्या वेळी पण मला नाईलाजानी अपक्ष उभारायला लागलं. मी परत पराजित झालो तर नुकसान विधानसभेचं होईल. सो मी पहिल्यापासून क्लिअर केलं होतं, मी विधान परिषदमध्ये इंटरेस्टेड नाही आहे.
पण जर तुम्ही संयम बाळगला तर तुम्हाला
तुम्ही गेल्या वेळी देखील तुम्ही उमेदवारी जाहीर केली होती देवेंद्र फडणवीस यांनी मुदाळ तिट्ट्यावरती सगळ्यांच्या समोर, मात्र त्यावेळी देखील आपल्याला उमेदवारी मिळालेली नाही. आता देखील ही महायुतीची समीकरणं झाली, त्यामध्ये उमेदवार जे तुमच्या आधीचे नेते होते देवेंद्र फडणवीस, त्यांची हतबलता या दोन्ही वेळी पाहायला मिळाले आपल्याला.
तेव्हा ते कमी पडले त्या सगळ्या गोष्टींमध्ये.
मला त्यांच्यावर काहीच बोलायचं नाही आहे. मी आत्ता काय करतोय आणि मी आत्ता कुठं आहे, आत्ता आपण जो निर्णय घेतला आहे कागलसाठी घेतला आहे, मला त्याच्यावर अधिक बोलायचं
काल देवेंद्र फडणवीस कोल्हापुरात आले होते, काही चर्चा झाली आपली फोनवर?
पण
नाही. मी त्यांच्यावर आधी भेटून जे सांगितलं होतं ते सांगितले. माझे त्यांचे राजकारणाच्या पलीकडे संबंध आहेत आणि ते नेहमी राहणार. आणि मी आपल्याला एक सांगतो की मी राजकारणासाठी मैत्री आणि शत्रुता करत नाही. ते माझे थोरले भावासारखे आहेत, ते माझे थोरले भावासारखंच राहणार. पण आता कुरुक्षेत्र आहे, त्यांना त्यांचा राजधर्म करावा लागणार, मला माझा राजधर्म पाळावा लागणार.
संयम राखला असता तर संधी चांगली मिळाली असती असं बावनकुळे म्हटलेले आहे.
मी मगाशी म्हटलं ना, संयमचा अर्थ ती विधान परिषदचं बोलताय, ते त्यांच्या बाजूनी बरोबर बोलतायत की आम्ही दिली असती, but I was not interested. आणि हे मी पक्षाला फार आधीपासून बोललो आहे की मला त्यात रस नाही. आणि विधान परिषद घेऊन परत 5 वर्ष या मतदारसंघाला बाय देणं आणि परत या मतदारसंघाला अंधारात घालणं हे योग्य नाही. आणि जनतेने मला साथ लढला म्हणून देतोय आणि मी लढणार आणि हे परिवर्तन घडवणार आहे, हे मी पक्षाला पहिल्या दिवसापासून क्लिअर केलं होतं.
इतके पक्ष आहेत, तुतारीच का हातामध्ये घेता?
विधान परिषद सोडून दुसरे.
<laughs> त्याचं सगळं कारणं तुम्हाला माहिती आहेत. <laughs> आपण पक्ष बरेच आहेत, पण तुतारी, कारण येत्या काळामध्ये काही गोष्टी घडवायच्या आहेत, त्यासाठी काय आहेत ते गोष्टी.
दादा, तुम्ही उल्लेख केला की 8 जून पासून तुमची तयारी चालू झाली होती. मात्र या दरम्यान परवा महायुतीच्या नेत्यांनी तुमची भेट घेतली. महायुतीचे नेते मनधरणी करण्यात कुठंतरी अपयशी ठरले असं तुम्हाला वाटतंय का?
नाही, मला धनंजय महाडिक साहेब, महेश जाधव साहेब, विजय जाधव, नाना कदम, ही अमल महाडिक साहेब सगळी भेटली. त्यांनी मला म्हटलं की आपण विचार करा आणि हे करा.
मी म्हटलं, मी आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांना कमिट करून आलो आहे. हे कमिटमेंट दिल्यानंतर मी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना मी कमिट करून आलो आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांना मी सांगितलं की फर्स्ट वीक ऑफ सप्टेंबरमध्ये मी पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणार आहे. तर मी एकदा कमिट करून आल्यानंतर मी माझी कमिटमेंट बॅकट्रॅक करत नाही. 8 वर्षाचा माझा भारतीय जनता पार्टीचा रेकॉर्ड तो तसाच आहे.
महायुतीत आणि समरजित घाटगेंचा विषय संपला आता.
राजकीय विषय संपला ना 100%.
दादा, भाजपच्या कोणत्याही पदाचा तुम्ही राजीनामा दिलेला आहे का की अजून द्यायचा आहे?
काय तुम्ही म्हणतात देऊन टाकतो आता, काय आता काय दिला म्हणून सांगा. ठीक आहे, मला माहीत नव्हतं. Thank you.
Fadnavis आणि चंद्रकांत पाटलांनी वेगळं काही प्रस्ताव आपल्याकडे दिला होता का विधान परिषद सोडून? कारण त्यांनी थांबवण्यासाठी प्रयत्न साहजिकच केले असतील, कारण ते तुमच्या एक अतिशय जवळचे मानले जातात.
मी त्यांना एकच म्हटलं, साहेब मला कागल विधानसभासाठी हा निर्णय घ्यावा लागणार आणि त्यासाठी राजकीय तुम्हाला हा निर्णय पटणार नाही आणि तो पटणं बरोबर पण नाही, पण तुमचा मुलगा आणि धाकटा भाऊ म्हणून माझा हा निर्णय स्वीकारा. त्याच्यापुढे ते काय बोलले
3 तारखेच्या ऐतिहासिक गैबी चौकातील मेळाव्याची तयारी कशी असेल, काय आवाहन करताय कार्यकर्त्यांना?
आपण येऊन बघा ना. <laughs> म्हणजे आमच्या सभा कशा असतात, कसं आहे, मला वाटतं तुम्ही मागच्या वेळी खासदारकीविषयी सभा बघितली, चांगली होणार आणि लोक उत्स्फूर्तपणे येणार. आणि आज पण मी तुम्हाला आवर्जून सांगतो की सगळी जी लोकं सकाळपासून संध्याकाळी थांबली आहेत, कुठलीही गाडी दिली नाही आहे. दुपारी जेवायला गेल्यानंतर स्वतःची गाडी असते तर घरी पळाली असते, कोणी नाही आहे, कोणी गाडी न घेऊन, मी गाडी न देता ही लोकं आली. चांगली सभा होणार, कारण ती सभा समरजित घाटगेच्या प्रवेशाची सभा नाही आहे, या कागल विधानसभेच्या परिवर्तनची सभा आहे.
नुकताच लोकसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत, तुम्ही महायुतीकडून निवडणूक रिंगणात होतात, मंडलिकांचा पराभव झालेला आहे, त्याचं खापर तुमच्या डोक्यावर फुटू शकतं, कारण आधीच तुमचं ठरलं होतं, त्यामुळे तुम्ही काम केलं नाही.
आदरणीय जयंत पाटील साहेबांनी सांगितलं की मी राजेंचा पाठपुरावा करत होतो. मी त्यांना स्पष्टपणे तेव्हाही सांगितलं होतं की मी खासदारकी संपूसपर्यंत तुम्हाला भेटणार नाही. माझी त्यांच्या भेटी खासदारकीनंतर निकालनंतर झाल्या आणि त्यावेळी मी त्यांना स्पष्ट सांगितलं होतं, मी ज्या बाजूला आहे त्या बाजूचं मी कर्तव्य निभवणार. मी भाषणामध्ये बोललो की मला संजय दादांची आणि माझी म्हणजे 2022पासून बिद्रीपासून एक चांगली मैत्री डेव्हलप झाली आहे, मला त्यांच्या उलटा प्रचार करायचा नाही आहे. आणि त्याच्यामुळं मी म्हटलं जे काय माझे निर्णय असतील खासदारकीनंतर माझ्या नेत्याशी चर्चा करून करणार. त्याच्या आधी मी त्यांची भेट पण नाही घेतली.
भाजपसोबत इतकी वर्ष काम केलं, चांगले नेते तुम्हाला मार्गदर्शक आणि मित्र म्हणून लाभले, आज भाजप सोडताना काय मनामध्ये?
राजकीयपेक्षा नाते चांगले आहेत, एक इमोशनल आहे प्रोसेस आहे, बट मला असं वाटतं इमोशन्स आपल्या जागेवर आणि प्रॅक्टिकल गोष्टी आपल्या जागेवर. मी काय म्हटलं, मी भारतीय जनता पार्टी पक्ष राजकीय हिशोबाने सोडला आहे. माझे त्यांचे जे नाते आहे ते राहणार, बट जेव्हा कुरुक्षेत्राचा विषय असेल त्यांना त्यांचा धर्म पाळावा लागेल आणि मला माझा धर्म पाळावा लागेल. आणि
राजा, आता तुम्ही महाविकास आघाडीत सामील होत आहे, मात्र महाविकास आघाडीचे संजय बाबा घाटगे आता मुश्रीफांना पाठिंबा दिलेले आहेत. महाविकास आघाडीमध्ये आता थोडं हे वाटत नाही, कमी वाटत, एकाकी पडणार वाटत नाही.
तुम्ही एकाकी पडला असं म्हणायचं.
निकाल झाल्यानंतर बोलू. <laughs>
Yes.
Thank you.
Yes, thank you.